शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघाकडून सत्कार. सोलापूर जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Kuldeep जंगम यांची नुकतीच सोलापूर जिल्हा परिषद CEOपदी नियुक्ती झाली आहे. सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने त्यांचा स्वागतपर सत्कार मंगळवार रोजी 12 वाजता सेवानिवृत्त शिक्षक संघाच्या सर्व तालुका, जिल्हा, राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, सरचिटणीस, जिल्हा, तालुका कार्यकारिणी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. CEO Kuldeep जंगम यांचा सत्कार सेवानिवृत्त शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष फुलारी, जिल्हा प्रवक्ते राजकुमार बिज्जरगी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष रमेश गायकवाड, राज्य सदस्य बादशाह मुल्ला, उपाध्यक्ष शंकर जाधव, जिल्हा सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ, जिल्हा संघटक अंबण्णा ईश्वरकट्टी, दक्षिण सोलापूर सरचिटणीस भीमाशंकर मेत्रे, प्रकाश गळोरगी, दक्षिण सोलापूर अध्यक्ष काळप्पा सुतार, उत्तर सोलापूर अध्यक्ष बसवण्णप्पा जिरगे आदी विविध पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी यावेळी सेवानिवृत्त शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत सविस्तर चर्चा करून पेन्शन प्रकरणाबाबत सेवानिवृत्त पूर्वीच योग्य वेळी पडताळणी करून सेवानिवृत्त दिवशीच PPO आदेश देण्यात येईल. तसेच 1 ते 5 तारखेदरम्यान पेन्शन वेतन जमा करण्याचे आश्वासन यावेळी सेवानिवृत्त शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच सेवानिवृत्त शिक्षकांचे सर्व कामे वेळेवर करण्यासाठी निश्चित सहकार्य करण्याचे आश्वासन देखील यावेळी पदाधिकाऱ्यांना देण्यात आले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.